एअर स्ट्राईक करत पहलगाम हल्ल्याचा बदला भारतानं अखेर घेतला. हे तर झालं पाकिस्तानचा प्रत्यक्ष घेतलेला बदला, पण भारतानं हल्ल्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेतून सुद्धा पाकिस्तानला चांगलीच चपराक लगावलेली आहे. कारण Operation Sindoor संदर्भात दोन महिला लष्करी अधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद ब्रीफ केली. यावेळेस सर्वांचेच डोळे अभिमानाने, कौतुकाने भरले होते. प्रेस ब्रीफिंगसाठी आलेल्या कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. पहलगाम इथं झालेल्या हल्ल्यामध्ये दहशतवाद्यांनी निष्पाप पर्यटकांना त्यांचा धर्म विचारला, त्यांना कलमा पढायला सांगितलं. इतकंच नाही तर खतना केलाय की नाही हेही पाहिलं आणि वेचून वेचून हिंदूंना ठार केलं. आणि अर्थातच देशामध्ये धर्माच्या नावावर दहशत पसरवणं, हिंदू मुसलमान द्वेष वाढवणं हाच या हल्ल्यामागचा मुख्य हेतू होता. हिंदू आणि मुसलमानांची संस्कृती वेगळी आहे, ते दोघंही कधीच आनंदाने एकत्र राहू शकत नाही अशी गरळ ओकणाऱ्या पाकिस्तानला मात्र या पत्रकार परिषदेतून चांगलीच चपराक लगावली आहे. कारण सोफिया कुरेशी एक मुसलमान उच्चपदस्थ अधिकारी आहेत आणि दहशतवादाविरोधातील या लढ्यामध्ये त्यांचं नेतृत्व आणि या पत्रकार परिषदेतून त्यांनी केलेलं ब्रीफिंग बरंच काही सांगून जात आहे. सोफिया कुरेशी यांची 1999 मध्ये भारतीय सैन्य दलात एंट्री झाली. त्यांनी 1999 मध्ये चेन्नई येथील ऑफिसर्स ट्रेनिंग अकादमीमधून प्रशिक्षण घेतलं आणि mechanised infantry army officer major Tajuddin Qureshi यांच्याशी त्यांचा विवाह झालाय. तर दुसरी महिला अधिकारी विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी एकूण 2500 तासांहूनही अधिक उड्डाण केले. त्यांनी जम्मू काश्मीर आणि ईशान्य भारतामधील कठीण परिस्थितीमध्ये चेतक आणि चीतासारखी हेलिकॉप्टर हाताळली आणि अनेक बचाव मोहिमांमध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडलेली आहे. पहलगाम हल्ल्यामध्ये वेचून वेचून हिंदूंना ठार केलं, त्यातही महिलांना आणि लहान मुलांना न मारता केवळ पुरुषांना टार्गेट केलं. अनेक महिलांचं कुंकू पुसलं. पण जेव्हा ऑपरेशन सिंदूरचं प्रेस ब्रीफिंग समोर आलं तेव्हा भारतातली नारी शक्ती तुम्ही समजता तशी कमजोर नाही, तर तुमच्या कल्पनेपेक्षाही मजबूत आहे आणि तेही धर्मनिरपेक्षपणे, असा थेट संदेश पाकिस्तानला भारतानं दिलाय. Bureau report, Saam TV.